नमस्कार, मी Aslam Shaikh आपले स्वागत करतो D S M न्यूजवर. धारूर शहरातील वरपट्टी कॉर्नर येथे घडलेल्या दुर्दैवी घटनेबाबत एक महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. आज सकाळी विजेच्या खांबाला चिटकून एका शिळीचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. विजेचा तीव्र प्रवाह उतरत असल्यामुळे हा अपघात झाल्याचे प्राथमिक माहितीतून समोर आले आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र या घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी तात्काळ सतर्कता दाखवत संबंधित वीज विभाग म्हणजेच महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ यांना माहिती दिली. नागरिकांच्या वेळेवर दिलेल्या सूचनेमुळे वीज पुरवठा तातडीने बंद करण्यात आला. यामुळे संभाव्य मोठी दुर्घटना टळली आहे, कारण हा परिसर गर्दीचा असून येथे लहान मुले, नागरिक आणि वाहनांची सतत वर्दळ असते. जर वेळेवर वीज पुरवठा बंद करण्यात आला नसता तर एखाद्या नागरिकालाही गंभीर इजा होण्याची शक्यता नाकारता आली नसती. नागरिकांनी सांगितले की विजेच्या खांबातून करंट उतरत असल्याची समस्या यापूर्वीही जाणवत होती. त्यामुळे प्रशासनाने शहरातील सर्व विजेचे खांब आणि तारा यांची तात्काळ तपासणी करावी अशी मागणी आता जोर धरत आहे. या घटनेनंतर वीज विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन प्राथमिक तपासणी केली असून संबंधित खांब दुरुस्त करण्याचे काम हाती घेतले आहे. एकीकडे एका मुक्या प्राण्याचा जीव गेला ही अत्यंत दुःखद बाब आहे. मात्र दुसरीकडे नागरिकांच्या जागरूकतेमुळे मोठी मानवी दुर्घटना टळली ही दिलासादायक बाब मानली जात आहे. या घटनेतून एक स्पष्ट संदेश मिळतो, प्रशासनाची जबाबदारी जितकी महत्त्वाची आहे तितकीच नागरिकांची जागरूकताही महत्त्वाची आहे. धारूर शहरातील नागरिकांनी दाखवलेली तत्परता कौतुकास्पद आहे. अधिक माहितीसाठी पाहत रहा D S M news. मी Aslam Shaikh आपली रजा घेतो. धन्यवाद.